नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण मटक्या गळ्यावरती सुंदर अशी पॅच डिझाईन कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता आपण काय करूयात, मटका गळ्यावरती पॅच डिझाईन कशी काढायची ते बघण्या बघा बघायचं आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. काय होतं, आपल्याला आकार देता येत नाही, तो आकार कसा द्यायचा व्यवस्थितरित्या ते बघणार आहोत. आता बघा, आपण इथं उंची मी इथं बारा इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्यायची आणि इथं काय करायचं, गळा रुंदी देऊयात आपण अडीच इंच आणि तुम्ही गळ्याची उंची घ्यायची आहे आपण तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंचीही तुम्ही घेऊ शकता. आपण इथं साडेआठ आहे, नऊ इंच घेऊयात आणि इकडच्या साईड खालच्याही साईडला आपण अडीच इंच आहे का बघून अडीच इंचावरती मार्क करायचा आणि चौकोनी बॉक्स बनवून घ्यायचा. कुठलाही तुम्ही गळ्याला आकार देताना अगोदर आपण चौकोनी बॉक्स बनवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आकार द्यायचा, म्हणजे आपल्याला आकार द्यायला बरं पडतं. आता आपण वरती अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे, इथं सहा इंचावरती एक करायचा आहे आणि इथं एक इंचावरती किंवा सव्वा एक इंचावरती करायचा आपल्याला आकार देण्यासाठी. आता ज्या ठिकाणी आपण आकार दिलेले आहे तिथं कसं मार्क करून पॉईंटमध्ये आकार घ्यायचं ते बघूया. तिथं आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचं, तुम्ही पाऊण इंच घेतलं तरी पण चालतंय. तुम्हाला जर जास्त टोक हवा असेल तर बाहेर बाहेरच्याही साईडनं अर्धा इंच घ्यायचं, तुम्ही पाऊण इंचही घेऊ शकता तुम्हाला जास्त जर पसरगळा हवा असेल तर. आणि इथं आपण एक सव्वा इंच घेतलेला आहे. आता आपण हे तिन्ही पॉईंट जोडून ह्याला आकार कसा द्यायचा ते बघूयात. आता बघा, सर्वात अगोदर आता आपण काय करायचं, असं डॉट डॉट मार्क करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीनं आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे आकार जे आहे ते डार्क करून घेऊयात. बघा, हा असा आपला आकार तयार आहे. आता आपण काय करायचं, आता आपण पॅच कसा काढायचा ते बघूयात. आता आपण जशाच तसा जो आकार आहे तो दीड दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ह्याला आकार द्यायला सुरुवात करायची, म्हणजे आपला पॅच बरोबर येतो. तुमचा जसं आतमध्ये अंतर गेलं तर तुम्ही आतमध्ये येऊन फक्त दीड दीड इंचावरती मार्क करत जायचं, टेप फिरवत आकार देत जायचं. जसं जसं तुमचा आकार बदलेल तसं तसं तुम्ही टेप फिरवायचा आणि अशा पद्धतीनं बघा आपला आकार एकदम व्यवस्थित येणार आहे. त्याच्यानंतर आपण तुम्ही बाहेरच्या साईडने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीची दुसरी डिझाईनही काढू शकता. हे झालं आपलं मार्किंग दीड दीड इंचाचं. तुम्हाला कॅनव्हासवर जर गळा हवा असेल, आपण साध्या साडीवरती पण मटके गळ्याचा आकार देताना तो गळा व्यवस्थित यावा त्यासाठी कॅनव्हासवर गळा काढून लावत असतो. आणि तुम्ही पॅचही जर जर काढत असाल दीड इंचाचं अंतर घेऊन तुम्ही अशा पद्धतीने अगोदर मार्किंग करून घ्यायचं आणि मार्किंग करून झाल्याच्यानंतर तुम्ही बघा आता इथं तुम्हाला हवा तसा सुंदर असा आकार देऊ शकता. कुठलाही मटके गळेवरतीही आकार एकदम छान दिसतो. फुल पूर्ण पॅच इथपर्यंत लावला ना तरी पण ते बाहेर भारी वाटतं एकदम अशा पद्धतीनं. आता आपण हे कट करून बघूयात. कट करत असताना आपण काय करायचं, वरती वरच्या साईडला थोडंसं अंतर सोडायचं आणि ते कट करायचं, म्हणजे आपला आकार जशाच तसा निघतो आणि ते आपण कॅनव्हासवर व्यवस्थितरित्या लावू शकतो. त्याच्यासाठी ते कट करायचं. इकडून बाहेरच्या साईडला तुम्ही दुसराही कुठलाही आकार देऊ शकता जो आवडतो तो तुम्हाला, नाहीतर जशाच तसा मटका गळाही ठेवू शकता. हीच पद्धत तुम्ही कॅनव्हासवर वापरायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कॅनव्हासवरती गळा घ्यायचा आहे. बघा किती छान असा आपला हा आकार तयार आहे. अशाच प्रकारचे जर तुम्हाला गळ्याचे आकार पाहिजे असतील तर चॅनलवरती पूर्ण प्रकारचे गळ्याचे आकार आहेत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.